सनमडीत गॅसचा स्फोट, घर जळून खाक, जीवितहानी टळली, मात्र दोन लाखांचं नुकसान. सनमडी येथील नाथाजी तुकाराम नरळे हे कुटुंबियांसह सनमडी येथील चोपडेमळा येथे राहतात. शनिवारी सकाळीच सुमारास गॅसवर चहा ठेवून जनावरे सोडण्यास बाहेर गेले असता अचानक गॅसला गळती लागली व झोपडी वजा घराला आग लागली. आग लागल्याचं लक्षात येताच घरात झोपलेल्या दोन्ही मुलींना बाहेर काढण्यात आले. त्यानंतर गॅसचा स्फोट झाला. या दुर्घटनेत घरातील सर्व धान्य सहित साहित्य जाळून जळून खाक झाले आहे. या घटनेमुळे नरळे कुटुंबीय उघड्यावर पडले आहे. या घटनेची माहिती मेजर सचिन सरगर यांच्याकडून मिळताच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हभप तुकाराम बाबा महाराज यांनी नरळे कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी नरळे कुटुंबियांचं सांत्वन करून त्यांना आर्थिक मदतही केली आहे. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले, नरळे कुटुंबीय हे गरीब आहेत. या दुर्घटनेत त्यांच्या अतोनात नुकसान झाले आहे. मानवतेचा धर्म पाळून सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केले.
भागामध्ये दुकान असतात किंवा घरं जळाले आहेत, या सगळ्यांना नुसता पंचनामा केला जातो आणि फक्त अगदी बोटावर मोजण्या इतकं किंवा त्या माणसाची थट्टा करण्या इतकं काम प्रशासकाच्या माध्यमातून होतं आहे. माझी विनंती आहे की या कुटुंबांना पुन्हा उभारी होण्यासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी. मदत नाही, एखाद्या माणसाचं जेवढं असणार आयुष्यभराचं जेवढं काही कमवलेलं असतं ते एका वेळेस होत्याचं नव्हतं होतं. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, दानशूर व्यक्ती जरी असतील त्याने देखील या कुटुंबांना मदत करून, एकीकडे दिव्यांगण आहेत आणि त्या शरीराने पण परमेश्वराने साथ नाही, पण त्यातून देखील पुन्हा उभारी आणि कष्ट करण्याची तळमळ त्यांच्या मनामध्ये, मदत नव्हे म्हणून कर्तव्य म्हणून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं सहकार्य करावं एवढ्याच्या माध्यमातून सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय बागडाव. ओके, येतो. तुम्हाला काय लागली परत मदत?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.